जुनोना वनपरिक्षेत्रातून बांबू तस्करी करणारा ट्रक जप्त. विभागीय व्यवस्थापक चंद्रपूर डिव्हिजन वन विकास महामंडळ अंतर्गत येणाऱ्या जुनोना वन परिक्षेत्रातील जंगलातून बिनापरवाना बांबू ट्रकमध्ये भरून चंद्रपूरकडे बांबूची तस्करी करणाऱ्या ट्रकला पकडून जुनोना डिपोमध्ये जमा करण्यात आला आहे. सदर कारवाई जुनोना क्षेत्र सहाय्यक व त्यांच्या चमूने 9 ऑक्टोबरच्या रात्री केली. मागील वर्षभरापासून प्रादेशिक वनवृत्ताच्या जुनोना क्षेत्रातील जुनोना आणि आसेगाव येथे बांबू तस्करांनी धुमाकूळ घातला असून अवैधरित्या मोठ्या प्रमाणात बांबूची कटाई सुरू असल्याचे समोर आले आहे. अशात अवैध बांबू कटाई करून बांबू तस्करी करणाऱ्यावर कारवाई करणे सुरू असताना अवैधरित्या ट्रक क्रमांक MH 34 AB 7087मध्ये बांबू ताडपत्रीने झाकून नेणारा ट्रक जुनोना येथे 9 ऑक्टोबर रोजी जप्त करण्यात आला. ट्रकची झडती घेतल्यानंतर त्यात 3900 रुपयांचे बांबूचे नग असल्याची माहिती समोर आली आहे. हा ट्रक कोणाचा आहे व बांबू कुठे घेऊन जात होता, आतापर्यंत किती बांबूची चोरी केली याची चौकशी वन विभागाकडून केली जात आहे.